नमस्कार, मी श्वेता राकडे. मी इयत्ता सातवी शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा सुरेवाडा आहे. आम्ही बनवलेल्या प्रोजेक्टचे नाव आहे शेवग्याच्या पाल्यापासून मोरिंगा पावडर तयार करणे. या पावडरपासून कोणतेही आजार होत नाही. हा पावडर तीनशेपेक्षा जास्त रोगांवर उपलब्ध आहे आणि शेतकऱ्यांना या पावडरपासून एक लाख रुपयेपर्यंत नफा होऊ शकतो. आणि शेवग्याच्या पावडराचे शेंगा पाला आयुर्वेदात वापरला जातो. आणि शेतकऱ्यांना मी विनंती करीन की त्यांनी शेतीला पूरक जोडधंदा म्हणून मोरिंगा पावडर प्रकल्प जरूर सुरू करावा, जेणेकरून शेतकऱ्यांना फायदा होईल. शेवग्याच्या शेवग्याच्या पावडराचे असे उपयोग आहेत. तसेच शेवग्याच्या पावडराचे साहित्य म्हणजे शेवग्याची ताजी पाने. तसेच कृती: शेवग्याची ताजी पाने स्वच्छ धुवून वाळून वाळून वाळू पावडर वाळून पावडर तयार केला जातो. तसेच मोरिंगा पावडरचे उपयोग स्वयंपाकात सर्व प्रकारच्या भाज्यांमध्ये पावडर म्हणून वापरला जातो. तसेच गुणकारी म्हणून उपयुक्त बी पी, शुगर, संधिवात, कावीळ, कुपोषण, नेत्ररोग, दंतरोग, हाडांचे विकार, केसांचे विकार, हाडांची कमजोरी, हृदयविकार इत्यादी काही रोग होत नाही. तसेच मोरिंगा पावडरला सुपरफूड म्हणतात. Fresh leaves four times more vitamin A than carrot, but in moringa powder ten times more vitamin than carrot. Four times more calcium than milk, but in moringa powder seventy times seventy times more calcium than milk. Three times more potassium than banana, but in moringa powder fifteen times more potassium than banana. Seventy two times more protein than curd, but in moringa powder nine times more protein than curds. Seventeen times more vitamin C than orange, but in moringa powder twenty-five times more iron than spinach. तसेच मोरिंगा पावडरचे वैशिष्ट्ये: एका वर्षात एका शेवग्याच्या झाडापासून शेंगांपासून पंचवीस हजार तर पाला पाला आणि पावडर यापासून पन्नास हजार पन्नास हजारपर्यंत शेतकरी उत्पन्न घेऊ शकतात. आर्थिक समस्या सोडवण्यास जोडधंदा म्हणून अत्यंत फायदेशीर असते. तसेच तसेच शेती, मोरिंगा शेती आणि पावडर निर्मिती ग्रामीण भागातील शेतकरी व महिलांना आत्मनिर्भर बनवण्यास मदत करते. शेतकऱ्यांना स्थिर बाजारपेठ उपलब्ध होते. कृषी क्षेत्राला चालना मिळते. Make in India आणि आत्मनिर्भर भारताच्या संकल्पनेला पाठबळ मिळते. मोरिंगा पावडर प्रकल्प सामाजिक आरोग्य, महिला समीक्ष सक्षमीकरण आणि स्थानिक अर्थव्यवस्थेसाठी योगदान देतो. तर विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीस हे राष्ट्रीय आर्थिक, सामाजिक आणि पायाभूत विकासाचे उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी मार्गदर्शन करते. धन्यवाद.